नमस्कार मित्रांनो, Tejas Umrotkar या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी यूट्यूबची व्हिडिओ बनवत आहे, कारण की तीन महिने झाले मी यूट्यूबची व्हिडिओ टाकली नाही, अपलोड नाही केलेली आहे. तर खूप जणांचं असं म्हणणं आहे का तू यूट्यूबची व्हिडिओ बनव आणि गणपतीची माहिती आम्हाला सांग, आखणीची माहिती आम्हाला सांग. तर आखणीची माहिती तुम्हाला सांगितली असती खूप, मला मी तुम्हाला म्हटलेलं सुद्धा का मी आता कंटिन्यू राहीन, यूट्यूबची व्हिडिओ अशी बनवत राहीन, तुम्हाला माहिती देत राहीन, पण ते मला जमलं नाही, कारण की कामाचा लोड एवढा होता का खरंच मला जमलं नाही. पण मी आता करतोय कंटिन्यू. तर तुम्ही सुद्धा आता बघा कशी आपण आता आखणी करतोय ते. तर मित्रांनो, मी आता वॉयलेट कलर घेतोय, थोडा रेड मिक्स करून, थोडा ब्लॅक पण घेतला त्याच्यामध्ये. आणि पहिले आता असं डोळ्यावरचं पाणी मारून घेतोय, नॉर्मल असं पाणी मारून घ्यायचं आहे, लाईट लाईट, एकदम पण नाही मारायचं ना तर डार्क वाटतं ते.
लाईट लाईट असं पाणी मारून घ्यायचं आहे. जवळ घे थोडंसं.
हे बघा, असं डा लाईट लाईट पाणी मारून घ्यायचं आहे. आणि तर मित्रांनो, आता पुढे आपण ब्राऊन कलर घेतलेला आहे, तो आपल्याला डोळा भरायचा आहे ब्राऊन कलरचा. प्रॉपर असा गोल भरून घ्यायचा डोळा.
दोन्ही साईडचे दोन्ही गोल गोल एकदम भरून घ्यायचे.
नंतर लगेच तीच वरची काडी, त्याच कलरची वरची काडी मारून घ्यायची. ही आखणी थोडी वेगळी पद्धत आहे आणि मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे ती थोडी वेगळी पद्धत आहे. ॲक्च्युली या आखणीमध्ये दोन तीन प्रकार आहेत.
हे पूर्ण असं व्यवस्थित भरून घ्यायचे सावकाश सावकाश.
जी मी तुम्हाला अगोदर दाखवलेली पद्धत, जी अगोदरच्या व्हिडिओच्या केलेल्या त्याच्यामध्ये ती सोपी पद्धत दाखवलेली, म्हणजे सिम्पलमध्ये का वन टेकमध्ये कसं करता येईल. आता थोडं हे आपण स्पेशल मूर्ती करतो, म्हणजे ते पण स्पेशल असतात, पण ते आपल्याला होलसेलचे असतात, त्याच्यामध्ये कसं पटापट करावं लागतं. ते वन टेकमध्ये सिम्पल आहे ती आखणी, मग ती सगळ्यांना शिकता येईल तशी तुम्हाला अगोदर सांगितलेलं. आता ही एकदा मी दाखवतो तुम्हाला आखणी कशी आहे ती. ही सुद्धा तुम्हाला समजेल लवकरच, थोडा टाईम जाईल पण समजेल. तो ब्राऊन थोडासा आपण ब्लॅक ब्राऊन आहे तो थोडासा वरती असा फिरून घ्यायचा आहे नॉर्मल. आणि मित्रांनो, आता आपल्याला घ्यायचा आहे ऑरेंज कलर.
आता आपण ऑरेंज घेतलेला आहे हा, आणि त्याच्यामध्ये ऑरेंज आपण आता खाली ऑरेंज मारत आहोत. डोळे आपल्याला पूर्ण ब्राऊनच करायचे आहेत. ब्राऊन डोळे थोडे चांगले वाटतात, अट्रॅक्टिव्ह वाटतात. ते थोडं पाणी लावून नॉर्मल नॉर्मल पुसून घ्यायचं आहे. असं वरती नॉर्मल पाणी लावून पुसून घ्यायचे, नाही ते मर्जिंग करायचे प्रॉपर त्याच्यामध्ये ब्लॅक ब्राऊनमध्ये. हां, ब्राऊन कलर एकदम मर्जिंग करून घ्यायचं. जसं लागेल तसं जसं लागेल तसा कलर घ्यायचा. आपल्याला समजतो का किती शेड झाले किती नाही झाले, त्याच्यानुसार ते करायचं. हे बघा, तर मला परत इथं लागणार आहे थोडा कलर, मी थोडा अजून भरत आहे. जोपर्यंत असं मर्जिंग आपल्याला वाटत नाही प्रॉपर झाले तोपर्यंत आपण करायचं मर्जिंग व्यवस्थित. कलर लागला तर कलर घ्यायचा, त्यानुसार करून घ्यायचा. खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, पण ल-, तुम्ही लक्ष देऊन जर ऐकलीत, लक्ष देऊन जर बघितलं तर नक्कीच तुम्हाला समजेल काय आणि काय. तर हे बघा, असं थोडं पाण्याने मर्जिंग करून घ्यायचं आपल्याला पूर्ण टोटल. जेवढं चांगलं मर्जिंग कराल तेवढा डोळा एकदम व्यवस्थित वाटेल. जसं काही तुम्ही आता रील्समध्ये वगैरे बघता, डोळा चांगला झाला म्हणजे असं एकदम अट्रॅक्टिव्ह वाटतो. त्याच्यासाठी हे मर्जिंग करणं खूप गरजेचं आहे. हे बघा, आता प्रॉपर माझ्या ह्याच्यानुसार जरी मला वाटतोय का हा आता आहे, ह्याच्यामध्ये एवढं जरी केलं तरी ठीक आहे. तर आपण काय करायचं, आता थोडा येल्लो कलर घ्यायचा आहे, तोच थोडा ऑरेंजमध्ये टाकायचा आहे येल्लो कलर. नॉर्मल येल्लो कलरचा आपल्याला खाली एकदम लाईट असं फिरवायचं, म्हणजे त्याच्यामध्ये थोडी शेड येते येल्लो येल्लो अशी. जेवढी तुम्ही मर्जिंग चांगली कराल, जेवढा म्हणजे कलर सुकेल, ओला राहील, त्याच्यामध्ये पण आपल्याला समजतं का ओला किती राहिला, सुकलाय किती. थोडं सुकल्यावरती पण काम करायचं, नुसतं ओल्यावरतीच काम केलं का होत नाही. थोडं सुकल्यानंतर ते जरा ब्रश फिरवायला आणि कलरसुद्धा फिरवायला जरा बरं वाटतं. त्यानुसार तुम्ही बघा, त्यानुसार तुम्हाला करावे लागेल, तेव्हा ते प्रॉपर. तर आता आपण <clears throat> ह्याच्यामध्येच फॅब्रिक ब्लॅक घेतोय, म्हणजे आपण जो डोळ्यामधला जो मधला टिपका आहे तो आपण फॅब्रिक ब्लॅकचा मारतो. हे बघ, हा परफेक्ट असा मध्ये फॅब्रिक ब्लॅकचा असा टिपका आपण मारायचा आहे. हा बघ, असा फॅब्रिक ब्लॅकचा टिपका मारला मध्ये, तो पण नेमूलटा मारायचा, एकदम पण मोठा नाही मारायचा, एकदम पण छोटा नाही मारायचा, एकदम प्रॉपर तुम्हाला हे झालं पाहिजे. बघा तुम्ही वाटल्यास एकदम व्यवस्थित. हा बघा, असा हा टिपका मारायचा आहे.
आता हे झाल्यानंतर आपल्याला व्हाईट कलर घ्यायचा आहे. व्हाईट कलरचा सुद्धा एकदम लाईट असा एकदम छोटासा टिपका मारायचा आहे. हे बघा, छोटासा टिपका मारायचा आहे व्हाईट व्हाईटचा नेमका असा इथे. हे बघा, सिम्पल आहे, तुम्हाला सुद्धा जमेल लगेच. हा व्हाईटचा टिपका असा मी मारून घेतला आहे बघा. तर डोळा बघा प्रॉपर झालेला आहे. असा तरी इतका तरी डोळा झाला पाहिजे, असं एकदम पण आपण कलरफुल नाही करायचा, ब्राऊनमध्ये आपल्याला डोळे करायचे आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला मी ही पद्धत सांगितलेली आहे. आता थोडा आपल्याला येलोइश कलर घ्यायचा आहे, म्हणजे येलो आपल्याकडे आहे त्याच्यामुळे थोडा व्हाईट टाकायचा आहे. येलोमध्ये व्हाईट, तोच कलर आपल्याला साईडला भरून घ्यायचा आहे, म्हणजे डोळ्याच्या साईडला. तो पण असा प्रॉपर भरत बसायचा नाही, असा नॉर्मल नॉर्मल भरायचा साईडून फक्त. आता थोडा आपला स्कारलेट कलर घ्यायचा, स्कारलेट कलरमध्ये व्हाईट टाकायचा, एकदम असं लाईट लाईट असं, आणि तो असा पुसट पुसट डोळ्याच्या खाली असं फिरवायचा, मारायचा, असं डोळ्याच्या खाली मारून घ्यायचा. तो पण थोडा पाण्याने असं पुसायचा, तो पण असा प्रॉपरली पाण्याने मर्जिंग करायचा एकदम व्यवस्थित, दिसायला पण असं एकदम व्यवस्थित दिसलं पाहिजे. तर आता आपण भुवई मारत आहोत. डोळ्याचं काम आपलं कंप्लीट झालेलं आहे, बघून घ्या एकदा. डोळ्याचं काम एकदम प्रॉपर झालेलं आहे, व्यवस्थित बघून घ्या. एवढं तरी डोळ्याचं काम झालं पाहिजे प्रॉपरली. तर आता आपण आता आपण भुवई मारतोय. तर भुवई थोडीशी ब्राऊन ब्राऊन कलर घ्यायचा, अशी एकदम पानचट करायची, थोडी थोडीशी फूक मारायची आणि भुवई अशी एकदम लाईट लाईट पहिले मारून घ्यायची.
पुढे पुढे.
जेवढी सिंपल असं क खेचता येईल तेवढीची खेचायची, जास्त पण असे हात फिरवायचे नाही. तर आता थोडा ब-, ब्राऊन आपण डार्क घ्यायचा आहे, थोडा ब्लॅक टाकून आता, आणि तोच ब्राऊन आता आपण थोडासा पाठीमागून पुढे खेचायचा आहे, लाईट लाईट एकदम. आता पुढे यायचं नाही, पुढे कारण का आपण लाईट काम केलेलं आहे, तर इथं पाठीमागून थोडासा हलकासा खेचायचा आहे, सिंपल पाठीमागून हलकासा खेचून घ्यायचा आहे, म्हणजे ती प्रॉपर असा एकदम dark light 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 असं वाटलं पाहिजे. एवढंच, जास्त काय एकदम गिरवत बसायचं नाही. आणि आता आपण प्रॉपर ब्लॅक घेतोय, तो पण एकदम प्रॉपर नाही ब्लॅक घ्यायचा, त्याच्यामध्ये पण थोडा ब्राऊन घ्यायचा, म्हणजे शेड करत करत जायचा, dark light dark light dark light असं करत करत जायचं. आता हा लास्ट आपण घेत आहे, हे आता लास्ट आहे. आता आपण ह्याला गंध कोणता, तर गंध आपण ठरवलं आहे का ह्याला आपण चंद्रकोर मारायची आहे गंधाला. तर गंधाला चंद्रकोर मारण्यासाठी पहिलेच पहिले आपण एक असा ब्ल्यूचा टिपका मारायचा प्रॉपर असा मिडलला,
आता आपल्याला व्हाईट घ्यायचं आहे. साईडून पूर्ण असा असा फुल काढून घ्यायचा.
आणि स्कारलेट रेड घेऊन आपल्याला चंद्रकोर काढायचे. ॲक्च्युली चंद्रकोर काढणार नव्हतो, चंद्रकोर काढायचे म्हणजे भरपूर जणांचं असं म्हणणं आहे का चंद्रकोर काढतानासुद्धा एक व्हिडिओ काढ, कारण की आमची चंद्रकोर थोडी अशी वाकडी जाते किंवा हे जाते. काय नाही, एकदम परफेक्ट आपला मिडलला हात ठेवायचा आणि चंद्रकोर अशी काढून घ्यायची व्यवस्थित. आणि ज्यांचा हा गणपती आहे त्यांचीसुद्धा हीच हे आहे का आम्हाला चंद्रकोर पाहिजे मूर्तीवर आमच्या. तर चंद्रकोर आपली काढून झालेली आहे. तर चंद्रकोर झाल्यानंतर आपल्याला असा चंदनाचा टिक्का एक म्हणजे चंदन टाईपमध्ये टिक्का असा लावून घ्यायचा खाली, एवढाच लावायचा नॉर्मल असा, छान वाटतो बघायला पण.
आता इकडे तर आता आपलं डोळे जे मूर्तीचे डोळे, भुवई आणि चंद्रकोरचं आपलं काम झालेलं आहे. चंद्रकोर आपण म्हणजे स्कारलेटची मारलेली आहे, तर त्याच्यावरती स्कारलेटमध्येच थोडा ब्लॅक टाकून किंवा ब्राऊन टाकून, आता मी ब्राऊन घेत आहे थोडा, आणि त्याचा थोडा असं हे मध्ये असं मारून घ्यायचं. आणि आता आपल्याला नखं मारायची आहेत मूर्तीची, तर नखांसाठी स्कारलेट घ्यायचा आहे. स्कारलेटमध्ये थोडा व्हाईट घ्यायचा आहे, स्कारलेटमध्ये व्हाईट घ्यायचा आहे आणि प्रॉपरली अशी नखं लावून घ्यायची.
मूर्तीचे हां, व्यवस्थित लावायची नका.
तर आता आपली नखं लावून झालेली आहेत मूर्तीची. आणि आता आपल्याला मारायचे आहे सुळे, जे मूर्तीचे सुळे आहेत, जे दात आहेत मूर्तीचे, ते आपल्याला आता मारून घ्यायचे घ्यायचे.
दात आहेत ते.
पेरोजीचा जो ठिपका मारला जो निळ्याचा, तर त्याच्यामध्ये थोडा असा लाईट असा व्हाईटचा असा हे मारून घ्यायचा, म्हणजे जरा अजून छान वाटतं बघायला. थोडासा साईडून पुसून घेतलं तरी चालेल, लाईटली असं एकदम. तर मित्रांनो आता आपल्या आखणीचं काम पूर्णपणे झालेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता व्यवस्थित. हे बघा प्रॉपरली, हे बघा ही भुवई, डोळे, चंद्रकोर, हे बघा प्रॉपरली आखणीचं काम झालेलं आहे, तुम्हाला दाखवलेलं आहे व्यवस्थित. तर मित्रांनो खूप दिवसांनी आता आपण व्हिडिओ बनवलेली आहे. तर मित्रांनो हे बघा आता आपलं आखणीचं पूर्णपणे काम झालेलं आहे. भुवई, डोळे, चंद्रकोर, जे पण काही आखणीचं काम असेल ते टोटली झालेलं आहे. बघा तुम्ही बघू शकता डोळे वगैरे प्रॉपरली मूर्तीचे. आणि बघा ही भुवई टोटली तुम्ही बघू शकता व्यवस्थित. हे आता तुमच्यासमोर मी डायरेक्ट लाईव्ह केलेलं आहे. ह्यातनं तुम्हाला खूप शिकण्यासारखं आहे. जर तुम्ही मन लावून जर शिकलेत तर खरंच शिकू शकता.
तर मित्रांनो, आता आपण ही जी यूट्यूबची व्हिडिओ केलेली आहे ती पूर्णपणे झालेली आहे. सगळं सांगून तुम्हाला आता मूर्तीवरती सगळं ट्रायल करून दाखवलेलं आहे. तर खूप दिवसांनी आता मी व्हिडिओ बनवलेले आहे. ॲक्च्युली टाईम भेटत नव्हता म्हणून, आणि मी मा-, मध्ये काहीतरी बोललेलो का मी आता कंटिन्यू राहीन म्हणून व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला सांगत राहीन सगळ्या गोष्टी. आणि त्याच्या ब्लॉगमध्ये हे पण सांगितलेलं का मी तुम्हाला बॉडी कलर कसा बनवायचा हे सांगणार आहे, पण ते राहून गेलं माझ्याकडून. पण आता ह्या व्हिडिओनंतर आपण आता प्रयत्न करूयात का बॉडी कलर आपण कसा बनवायचा. जर टाईम भेटला तर नक्की मी ती व्हिडिओ तुमच्यासाठी म्हणून आणेन. आणि जे आता तीन महिने मी आलो नाही, म्हणजे यूट्यूबवरती काही तुम्हाला सांगितलं नाही काही गोष्टी, त्याच्यासाठी सॉरी माझ्याकडून. आणि आपले ब्लॉग नक्की तुम्ही बघत राहा आणि आता ह्याच्या पुढे मी नक्की ब्लॉग टाकत राहीन. आणि बघू शकता तुम्ही आता ही मूर्ती प्रॉपरली व्यवस्थित, हे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका.